देशातील उद्योगधंदे व्यवसायांच्या वाढीसाठी केंद्र आणि राज्य शासन विविध योजना जाहीर करते. तसंच नवउद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी आकर्षक सवलती सुद्धा दिल्या जात आहेत. मात्र हे होताना उत्तम औद्योगिक पर्यावरणासाठी सर्व घटकांचा परस्पर समन्वय असणं तितकंच आवश्यक आहे, असं प्रतिपादन कानपूर इथल्या IIT संस्थेचे माजी संचालक डॉक्टर संजय धांडे यांनी केलं. शिवाजी विद्यापीठात आजपासून सुरू झालेल्या 2 दिवसीय औद्योगिक परिसंवादाच्या उद्घाटन सत्रात ते बोलत होते. शिवाजी विद्यापीठाच्या राजर्षी शाहू सभागृहात आजपासून विकसित भारत 2047साठी नवउपक्रम आणि स्टार्टअप्स या विषयावर 2 दिवसीय परिषदेचं आयोजन केलंय. शिक्षण, उद्योग आणि शासन असा परिसंवादाचा विषय असून त्याचं उद्घाटन डॉक्टर संजय धांडे यांच्या हस्ते आणि कुलगुरू डॉक्टर DT Shirke यांच्या अध्यक्षतेखाली झालं. या परिषदेला केंद्र सरकारचं अर्थसहाय्य लाभलंय. उद्घाटनपर भाषणात डॉक्टर धांडे यांनी शिवाजी विद्यापीठाच्या उपक्रमाची प्रशंसा केली. शासन आणि समाज यांचा समन्वय साधत समाजाच्या अपेक्षा, गरजा यांची पूर्तता करणारे स्टार्टअप्स निर्माण व्हावेत अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. अणुऊर्जा आणि संरक्षण या क्षेत्रात फार मोठ्या संधी असल्यानं अभियांत्रिकीच्या अभ्यासक्रमासह उपाययोजनेतही मोठे बदल होणं गरजेचं आहे, असं डॉक्टर धांडे यांनी सांगितलं. अध्यक्षीय भाषणात कुलगुरू डॉक्टर शिर्के यांनी पारंपरिक शिक्षणाला व्यावसायिक शिक्षणाची जोड देणं गरजेचं असून त्यासाठी शासनाचं सहकार्य अपेक्षित आहे, असं मत व्यक्त केलं. परिषदेत साऊंड कास्टिंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे सरव्यवस्थापक आनंद देशपांडे, ऋषिकेश धांडे, राजेश कुमार अडला, नरसिंह नायक पेरमपल्ली यांचीही भाषणं झाली. यावेळी प्रकुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील, कुलसचिव VN Shinde यांच्यासह उद्योग आणि शिक्षण क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.